नमस्कार मित्रांनो, एके टकाटक चॅनलमधील मी एक पात्र अ, टकाटक आजोबा. तर मी याच्यामध्ये छान छान तुम्हाला गोष्टी सांगणार आहेत. त्या गोष्टी मस्तपैकी ऐका, संस्कारी गोष्टी आहेत आणि बोध घेण्यासारख्या कथा आहेत. तर मस्त ऐका गोष्टी आणि व्हिडिओ पुढे नक्की बघा.
हा डॅन्या भजी, मस्त कहाणी जाऊन द्या. बरेच दिवसांनी तुमची कहाणी कशी ऐकली नाही.
हा हा डॅनियल बा आबाजी, जाम इच्छा आहे बरेच दिवसांनी कहाणी ऐकू तुमची.
करा सुरुवात मस्तपैकी, छान छान कहाणी सांगा मला, गोष्टी सांगा. ठीक आहे ठीक आहे पोरंदो न मामा, सांगतो कहाणी मस्तपैकी टकाटकमध्ये.
मग शुभ कामन देरी गेला, सुरुवात करा आबाजी.
चला पोरंदो, तुम्हाला संस्कारी कहा कथा सांगतोय, म्हणजे कहाणी सांगतोय. तर कहाणी नाव आहे सदाचारी असेल तर लक्ष्मीदान यांचा वास असतो. तर कहाणी ऐका पोरांनो.
हा हा आजोबा, सुरुवात करा.
महाभारतकालीन राजा सत्यदेव एक दिवस एक दिवस सकाळी उठतो तर त्याला एक सुंदरी स्त्री राजवाड्याच्या बाहेर पडताना दिसली. राजाने आश्चर्यचकित होऊन त्या स्त्रीला हात जोडून नम्रपणे विचारले, आपण कोण आहात? त्यावर व त्या स्त्रीने सांगितले, मी लक्ष्मी आहे. आता या राजवाड्यातून मी जात आहे. तेव्हा राजाने तिला सांगितले, तू जाऊ शकतेस. लक्ष्मी बाहेर पड पडली. नंतर लक्ष्मीच्या पाठोपाठ एक सुंदर पुरुषाला राजवाड्याबाहेर पडताना पाहून राजाने त्यालाही विचारले, आपण कोण आहात? त्याने उत्तर दिले, माझे नाव दान आहे. लक्ष्मी बाहेर गेल्यानंतर आपण दान करू शकणार नाही, म्हणून मीही तिच्यासह जात आहे. राजाने सांगितले की आपण सुद्धा राजवाडा सोडून जाऊ शकता. त्यानंतर राजाच्या पाठोपाठ तिसरा पुरुष यश निघून गेला. त्यानंतर चौथा पुरुष प्रकट झाला आणि <clears throat> चौथा पुरुष प्रकट झाला. तर बाहेर पडून हात जोडून त्यांचे नाव विचारले. तर तो पुरुष म्हणाला, माझे नाव सदाचार आहे. राजाने त्याला म्हटले, मी तर तु तुझा कधीच त्याग केला आहे, तू मला सोडून का जात आहेस? तुझ्यासाठीच मी लक्ष्मीदान आधीच्या त्याग केला आहे आणि मी तुला जाऊ नाही. तू मला सोडून गेलास तर माझे सर्वस्व जाईल. राजाने हे बोलणे ऐकून सदाचार राजवाड्यातच थांबला व सदाचार बा बाहेर पडला नाही. हे पाहून बाहेर गेलेली लक्ष्मीदान आणि यशही परत आले. तात्पर्य, सदाचाराने वागणे हेच आयुष्याचे सर्वस्व आहे. जीवनात सदाचार, नीतिमत्ता, धर्मचरण आदी नसेल तर दान, लक्ष्मी, श्रीमंत आदीचा काहीच उपयोग होत नाही. तर अशी ही कहाणी आहे मित्रांनो, कशी वाटली?
वा वा आजोबा, एक नंबर भारी कहाणी, सुपरहिट काय कहाणी आहे. वा वा आजोबा, तुमच्या काय गोष्टी आहान, खरंच एक नंबर मनाला बावली गोष्ट.
आजोबा तर बिजी होऊन जाते कहाणी मस्तपैकी.
ठीक आहे ठीक आहे, तुमची इच्छा. चला पोरंदो, तुमची इच्छा आहे तर दुसरी कहाणीला सुरुवात करते. कहाणीचं नाव आहे राजा आणि पुजारी. तर एका गावात एक राजा राहत होता. तो देवभक्त होता. त्या गावात एक शंकराची पिंडी होती. त्याचा एक पुजारी होता. तोही श्रद्धेने मनोभावाने देवाची पूजा करीत असे आणि सेवाही करायचा. आ त्याला अधूनमधून देवदर्शन होत असे. राजा रोज देवला जायचा, देवासाठी सोन्याच्या ताटातून जेवण पाठवायचा, देवासाठी दानधर्म करायचा. राजाला म्हणजे मी देवाला इतके इतके करतो तरी देव मला दर्श देवदर्शन का देत नाही, का होत नाही? पुजारी तर देवाला काहीच देत नाही, तरी त्याला देव कसा दर्शन देतो? एक दिवशी राजा देवलात गेला असताना पुजारी <coughs> पूजा करत होता. तेवढ्यात थोडा भूकंप झाला. देव देवलाच्या भिंती आणि छप्पर हलू लागले. पुजारी पिंडीवर ओनावा झाला. पुजारी पिंडीवर ओनावा झाला, कारण छप्पर पडेल तर देवाने देवाला लागू नये. राजा लगेच पळून गेला. त्यावेळी पुजारी हा देवदर्शन का होते हे राजाला समजले.
तर कळलं का कशी कहाणी वाटली तुम्हाला राजाने पुजारीची?
वा वा आजोबा, चांगली कहाणी आहे राजाने पुजारी. वा वा, चांगलं शिक्षण घेण्यासारखी कहाणी आहे.
आजोबा काय पण सांगा, तुमच्या कहाण्या एक नंबरात.
सावकाश सावकाश आजोबा, हळूहळू कहाणी सांगा, पण दमाने सांगा, खोकू नका. हा, काळजी घ्या, काळजी घ्या. वा वा, भारी कहाणी आहे. तुमची जुनी पिढी आहे ना तीच खरी होती. आताची पिढी काय मोबाईलमध्ये गुंतलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे, तिसरी कहाणीला सुरुवात करताय. तिसरी कहाणी नाव आहे भगवंताच्या नामातच खरे सुख आहे. तर ऐका पोरांनो, मामा कहाणी. एकदा एका एकदा एका साधू तीर्थाटन करत एका गावामध्ये आला. गावाबाहेर एक मारुतीचे देऊळ होते, तिथे ते राहू लागले. एक दोन दिवस झाल्यानंतर हळूहळू गावातली मंडळी साधू महाराजांकडे येऊ लागली. प्रतिदिन येण्या जाण्याच्या गावातील लोकांना त्यांची ग बरीच जवळकी निर्माण झाली. लोक त्यांना आध्यात्मिक शंका विचारू लागले आणि प्रपंचातील अडचणी सांगू लागल्या. तेव्हा त्या सर्वांनी योग्य उत्तर देऊन त्यांनी समाधान करू लागले. काही वेळा ते एखाद्या विषयावर प्रवचनही करत होते. एके दिवशी गावातील मंडळी जमली असताना साधू त्यांना म्हणाला, बाबांनो, प्रपंचामुळे कधीच कोणाला पूर्ण सुख मिळत नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान टिकवण्याचा प्रयत्न करावा आणि भगवंताचे नामस्मरण घ्यावे, भगवंताच्या निरपेक्ष सेवा करावी, यातच खरा आनंद आहे. त्या त्यांचे हे बोलणे ऐकून साठ वर्षाचे गृहस्थ एकदम चिडून साधू महाराजांना म्हणाले, प्रपंचामध्ये समाधान राहावे असे सांगायला काय जाते, पण ते शक्य आहे का? माझंच बघा, माझा एक मुलगा बारा वर्षाचा आहे आणि त्यांना अजून मुंज व्हायचं आहे. दुसरा मुलगा अठरा वर्षाचा आहे, त्याचे शिक्षण अर्धवट झालेले आहे. सर्वात मोठी मुलगी आहे, तिचं वीस वर्ष पूर्ण झाले तर तिचे लग्न जमत नाही. मुलांच्या काळजीने बाय बायको खमत चालली आहे, तिला औषधपाणी करावे लागते. या सर्वांसाठी माझी मिळकत अपुरी पडते. अशा परिस्थितीत काळजी करू नको तर काय करू? <clears throat> तर त्याच्यावर साधू महाराज म्हणाले, साधू महाराजांनी त्यांना गृहस्थांना म्हणाले, शांतपणे ऐकून घेतल्यानंतर ते हसून त्यांना म्हणाले, काळजी करू नको, प्रपंच प्रश्न सुटतात का? आता आजपर्यंत आपली काळजी करत आलात काळजी करत आलात तर तरी कोणीही कोणती गोष्ट केवळ काळजीने सुटली नाही हे कळूनसुद्धा आपले असे वाटत नाही की आतापर्यंत केले तेवढे काळजीपुरे काळजी करण्यापेक्षा मनाचे समाधान जर टिकवले असेल तर चिंत भगवानाचे नामस्मरण केंद्रित केले तर मार्ग सापडण्याची शक्यता जास्त असते. भगवंत सर्व शक्तिमान असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टी शक्य आहेत. त्यासाठी जास्तीत जास्ती वेळ भगवंताचं स्मरण करण्यात घालावा. हे सर्व ऐकल्यावर त्या गृहस्थाला आपली चूक समजली. तात्पर्य की मनाचे समाधान जर टिकवायचे असेल तर नामावर मन केंद्रित केले पाहिजे. काळजी केल्याने कुठलाही प्रश्न सुटत नाही. यासाठी जास्तीत जास्त वेळ नामस्मरणात घालावा लागतो. कशी वाटली कहाणी? आजोबा अद्भुत चमत्कार, भारी कहाणी. आणि तुमच्या कहाण्या ऐकून ना मन तृप्त होते, मनाला प्रसन्न होते, सर्व दुःख दूर होते.
खरं जाम भारी भारी कहाणी आहे आजोबा.
चला पोरांनो, तुला मा आमच्या मा कहाणी आवडतं ना? आता चौथी कहाणीला सुरुवात करताय. तर एक कहाणी नाव आहे गुरुपदेश. एका गुरुकडे एक शिष्य रोज यायचा आणि म्हणायचा, मला गुरुपदेश द्या. त्यावेळेला गुरु म्हणायचा, उद्या ये. उद्या आला की म्हणायचा, उद्या ये. असे दहा दिवस त्याच्यावर शिष्य म्हणाला, द्या ना गुरुपदेश. त्यावेळी ते म्हणाले, एक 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 एकटा ये रे, किती जणांना बरोबर आणतोस? तेव्हा तो चपाचप चपापला, कारण कोणी नसल्याच्या बरोबर दुसऱ्या दिवशी तेच, तिसऱ्या दिवशी तेच. शेवटी त्यांनी धाडस करून विचारले, महाराज मी तर एकटाच येतो, किती जणांना बरोबर आणतो असे का म्हणता? ते म्हणाले, अरे मनामध्ये काय आहे? काम आणि क्रोध आणि लोभ आहे, मोह आहे, मंद आहे, मत्सर आहे, दंभ आहे, समर्थाती तर प्रपंचातील प्रपंचातील सहावा रिपू मानला आहे. आता काय करावे? त्यात आम्ही क कवटाळून बसलो आहे. तो सहावा रिपू म्हणता.
समर्थ मग त्यांना कळते की अरे हे सगळे काढलेले पहिले चिंतातून त्यावेळी गुरुउपदेश मिळेल. म्हणजे सगळं ते मनातून काढून टाक, मधला गुरुदेश मिळेल. तात्पर्य आपले चित्त हे शुद्ध व्हायला पाहिजे. चित्तशुद्धीकरण धर्माचाराच्या आचाराचा खरा अर्थ कळतो आणि धर्मष्ठित अर्थकाम सेवन केल्यावर मोक्षाचा लाभही परिपूर्ण ठरतो. तर कशी वाटली कहाणी?
वा वा आजोबा, ही पण कहाणी मस्त होती, भारी वाटली.
चला पोरून <coughs> खोकला येत आहे. आता लास्टची कहाणी सांगते तुम्हाला एक. मग बी दिवशी सुरुवात करू आपण. बी दिवशी या तुम्ही. आता मी तर दमलो कहाणी सांगून. तर सत्संगाचा महिमा टिकवण्यासाठी जडभरताने वैयक्तिक अपमानाकडे दुर्लक्ष करणे, तर असे कहाणीचं नाव आहे. तर एकदा राहुगण राजा पालखीत बसून कपिल मुनीच्या आश्रमात जात होता. पालखीचा एक सेवक आजारी पडला. त्या त्यामुळे राजाने सांगितले, जो कोणी दिसेल त्याला पालखी उचलायला घेऊन या. सेवकांनी भरताला पाहिले. हा चांगला तगडा जवान आहे असे वाटून त्यांनी त्यालाच पकडून आणले आणि पालखी घेऊन जात असताना राजाने भरताचा अपमान केला. तो म्हणाला, तू नीट चालत नाहीस, वाकडा तिकडा चालतोस, त्यामुळे मला पालखी शिकायला त्रास होतो. एकदा राजाने डोके पालखीच्या लाकडावर आपटले. त्यावेळी राजाने भरताला सांगितले, तुझी मी दंड दंड करीन. वास्तविक राजाकडून भरताचे एक दमडीसुद्धा घेतली नव्हती किंवा अन्नसुद्धा सेवन केले नव्हते. तरी पण राजाच्या अहंकारी वृत्तीला भ भरताला मारायचा राजा प्रवृत्त झाला. भरताने विचार केला की राजा आपला शरीराला शरीराला मारतो, आत्म्यास काहीच होत नाही, म्हणून मी मौनिक धरीन भर आणि भरताचा विचार केला. राहूनही राजाने मी उचलले आणि जर राजाचा अहंकार नष्ट झाल्यामुळे मी तो न नरकवासी झाला तर सत्संग महिमा नष्ट होऊन जाईल. लोक म्हणतात जडभरताच्या संगतीला राहूनसुद्धा राजाला नरकवास घडला. सत्संगमाचा महिमा कायम राखण्यासाठी भरताने मौन सोडले आणि राजाशी बोलायला प्रारंभ केला. त्याने राजाला उपदेश केला की राजा कल्याण होतो, तू कपिल मुनीच्या आश्रमात उपदेश घेण्यास जात आहे, पण तुझा अहंभाव सोडून जा. त्यावेळेस राहुगण राजाने भरताची क्षमा मागितली, म्हणून भरताने राजाला आत्मज्ञानाची अनुमती दिली.
बस बस आजोबा, मस्त कहाण्या आणल्या, पाच कहाण्या गेल्या, भारी वाटल्या एकदम मस्त, भारी क- शिक्षण घेणाऱ्या कहाण्या. आणि अशाच छान छान कहाण्या मला सांगित राहा. ओल्ड is gold, जुनं ते सोनं.
वा आजोबा, खरंच भारी वाटलं. चलो मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. माझ्या कहाण्या आवडल्या असतात तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलपल दाबा. धन्यवाद. तसेच मी नवीन नवीन कहाण्या घेऊन येत जाईल, तर ऐकण्यासाठी छान छान गोष्टी तयार राहा. धन्यवाद.